नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Nanded जिल्ह्यातील किनवट येथे आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला होता. पारंपरिक वेशभूषेत त्यांनी नृत्य सादर केले आणि हजारोंचे संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा डोक्यावर घेऊन जयघोष करीत होते. आणि यास यामध्येच श्री सोनबाजी वानोळे वाळकीकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सहभागी करून त्यांना आदिवासीचे आरक्षण आपले अबाधित राहण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत हा मोर्चा गोंडराजे मैदान इथे घेण्यात आला. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
यांना मी अभिवादन करतो आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना पण अभिवादन करतो आणि जय आदिवासी, जय बिरसा. जय बिरसा. आणि या किनवट ठिकाणी आज तेवीस नऊ दोन हजार पंचवीस या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी समाज जमलेला आहे आणि आपलं आरक्षण आदिवासी आरक्षणामध्ये मूळ आदिवासीच्या आरक्षणामध्ये कोणत्याही बोगस घुसखोरी होऊ नये. त्या पाण्या पावसामध्ये हा आदिवासी समाज मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहे. हा आदिवासी समाज दऱ्या खोऱ्यात डोंगरामध्ये राहणारा आहे. तरीही बंजारा समाज म्हणतो की हैदराबाद गॅजेट लागू करा. हैदराबाद गॅजेट जे होतं ते निजामाचं होते, पण आता या देशामध्ये निजामाचं राज्य नसून भारतीय राज्यघटनेचं भारतीय राज्यघटनेनुसार हा देश चालतो, संविधानानुसार चालतो. आणि या ज्या दिवशी या देशाचं संविधान लागू झालं त्या दिवशीपासून भारत हैदराबाद गॅजेट रद्द झालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि या आदिवासी मूळ आदिवासीमध्ये कुठल्याही जातीचा समावेश करू नये ही माझी सरकारला विनंती आहे. आणि आदिवासी समाजाने आज जसा मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघाले, मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा निघालेला आहे, असाच आम्ही आदिवासीमध्ये जर कोणी घुसण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आणि याच्यापेक्षा आम्ही मोठ्या संख्येने एकत्र येऊ.